आणि तसे गुरुच असे काम करतात, त्यांना बघून सगळेजण चोरा कार्यक्रम हा जरी आम्ही नियोजन इथे आणला असेल तरी मला वाटतं त्यांच्यासाठी त्यांनी हे सगळं नियोजन केलेलं आहे. नवदुर्गा नवशक्ती नऊ दिवस सगळ्या महिलांना खेळ देऊन त्यांना अनेक प्रकारची बक्षीस द्यायची आणि आनंद लुटायला द्यायचा असे निलेश दादा. मला वाटतं निलेश दादांचा स्वभाव तुम्हाला मी सांगते, अनेक शाळेच्या मुलांसाठी ट्युशन नसतात त्यांच्यासाठी मला वाटतं शाळेत शिक्षक तयार करून त्या मुलांना ट्युशन करणं फ्रीमध्ये, कॉम्प्युटर क्लासेस बऱ्याच ठिकाणी चालू केलेले आहेत. M P S I P एसच्या ज्या एक्झाम आहेत, बऱ्याच वेळेला आपण सांगतो की आपली मुलं त्या परीक्षेला बसत नाहीत, पण का बसत नाहीत हे ऐकणं गरजेचं आहे. कारण का ती एक्झाम ऐकूनच मुलं घाबरतात आणि असं वाटतं त्या एक्झाममध्ये मी काय पास होणार नाही, कारण का त्याच्या फीज ट्युशनच्या खूप महाग असतात. परंतु त्यांनी अनेक जागोजागी असे क्लासेस चालू केलेले आहेत, सराव परीक्षा चालू केलेल्या आहेत, जिथे ते उतरतात तिथे मुलं मला वाटतं आता बरीच उत्तीर्ण होत आहेत. बऱ्याच ठिकाणी पोलीस ट्रेनिंग जे मिळतंय त्याचं ट्रेनिंग देखील चालू केलेलं आहे. मला वाटतं आपल्या हरिओम नगरच्या गार्डन पासून सगळ्या ठिकाणी, आपल्या इथे युनायटेड जे मैदान आहे तिथे देखील सगळ्या ठिकाणी ते पोलीस आपले जे शिक्षण पाहिजे ते शिक्षण देत आहेत. मला वाटतं महिला एक गृहिणी जर शिक्षण असेल तर तिला जॉब मिळतो, सगळं करताय. पण ज्या मुलींचं महिलांचं शिक्षण कमी आहे तर अशा महिलांना देखील घाबरू नका, तुमची उपजीविका करू शकता. त्यांना मेहंदी क्लास असेल, शिवण क्लास असेल, पाककृती असेल, मला वाटतं असे अनेक क्लासेस जॉईन करून त्या महिलांना स्वतःच्या पायावरती उभं करणारे असे निलेश दादा. आणि या निलेश दादांकडनंच आपल्याकडे कार्यक्रमाला अशा अगदी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत आपण.